तर मित्रांनो, आम्ही इथे आलो आहोत आणि बघू शकता मेथी, कोथिंबीर. तर आम्ही मेथी घेतलेली आहे. ही मेथी आहे, मेथीची किंमत आहे, महाग झाली मेथी, एक पॉईंट तीस पेन्स म्हणजे एकशे तीस रुपयाला एक मेथी. भेंडी जवळजवळ सातशे रुपये किलो भेंडी आहे. कारले सातशे रुपये के जी. तर अशा प्रकारची आपली मिरची, हे मँगो, पपई सहा रुपयाला, सहा पाऊंड एक पपई आहे.
मँगो.
लेमन आहे, वेगवेगळे लेमन आहेत. इथं खाली ऑरेंज आहेत, हे मिरची आहेत. जे फ्रुट्स असतात ना मित्रांनो मित्रांनो हे फ्रुट्स इथे मॉलमध्ये फार स्वस्त मिळतात. आपल्याकडे चिक्कू हे सात पाऊंडला आहेत. इथे बोरं आहेत सहा पाऊंडला आहेत.
हे काय आहे?
ती मिरची आहे, वेगळ्या प्रकारची मिरची आहे मित्रांनो. तर इथे हे वांगे आहेत, हे पण सहा पाऊंडला आहे. सहा पाऊंड म्हणजे गुणिले शंभर करायचे, म्हणजे एक पाऊंड म्हणजे शंभर रुपये. अशा प्रकारचा भोपळा आहे, सहा पाऊंड म्हणजे सहाशे रुपये किलो.
परत मला मिरची भेटली.
टोमॅटो आहे. हे बाकी सर्व असतात इथे मॉलमध्ये. फक्त आपले जे भारतीय आहेत, जसं शेवगा झालं, दोडकं, घोसळे, ह्या गोष्टी ह्या मॉ इथे मिळतात शॉपमध्ये. भेंडी, पुन्हा
वरती
गाजर वगैरे इथे मिळतात. चिक्कू झालं, बोरं झालं, हे आंबे झालं, पपई झालं, हे खरबूज, खजूर आहेत.
वरती पहा.
तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला, आणि इथे कोथिंबीर आणि मेथी हे फक्त आपल्याकडे मिळ हे आपल्याकडच्या गोष्टी आहेत या कोथिंबीर आणि मेथी. आता कोथिंबीर आणि मेथी देखील इथे ही लोक पॉली हाऊसमध्ये पिकवतायत. तर अशा प्रकारे आम्ही मेथी घेतलेली आहे, आपल्यासारखी चव आहे मेथीला. तर मित्रांनो, तर हा व्हिडिओ काढण्याचा उद्दिष्ट हाच की तुम्हाला कळावं की इथे आपल्या भाजीपाल्या वगैरे कशा मिळतात आपल्या इकडच्या. तर ते अशा प्रकारे इथे मिळतात आणि त्यांचे रेट देखील मी तुम्हाला सांगितलेले आहेत. कांदा वगैरे जो असतो, कांदा जो आहे तो एक शंभर रुपये के जी वगैरे असतो. बटाटा देखील दोन तीन किलो बटाटे देखील तीन तीन पाऊंडला असतात, कारण ते इथेच पिकवले जातात.
पप्पा, कुरकुरे घ्यायचे का आतंग आतंगला
तर ही स्वराणीमधूनच घेऊन आलेली आहे. चला तर जाऊया आता मध्ये.
आतंगला खायला.
धन्यवाद मित्रांनो. तर हा असाच एक व्हिडिओ काढला, निश्चित आपल्याला आवडला असेल.